धर्मगुरूंचं समाजमनात आध्यात्मिक स्वरूपाचं स्थान असतं. धर्मगुरूंनी राजकारणात उतरू नये असा ठराव लिंगायत धर्म विचार मंथन परिषदेत करण्यात आला.
स्वतंत्र लिंगायत धर्माची गरज, महत्त्व, त्या दृष्टीनं आजवर झालेलं कार्य, पुढील दिशा अशा विषयांवर रविवारी होटगी रोडवरील हत्तुरे वस्ती इथल्या मातोश्री सिद्धवाबाई हत्तुरे सांस्कृतिक भवनात लिंगायत धर्म विचारमंथन परिषद पार पडली. स्वतंत्र लिंगायत धर्माविषयी मान्यवरांचं विचारमंथन होतानाच धर्मगुरूंनी राजकारणात उतरण्याच्या मुद्द्यावर प्रदीर्घ उहापोह होताना धर्मगुरूंनी राजकारणात उतरू नये असा महत्त्वपूर्ण ठराव लिंगायत धर्म विचार मंथन परिषदेत करण्यात आला. बसव समिती बंगळुरूचे अध्यक्ष माजी राष्ट्रपती बी डी जत्ती यांचे सुपुत्र अरविंद जत्ती, महापौर शोभा बनशेट्टी, ॲडव्होकेट माधवराव पाटील टाकळीकर, अखिल भारतीय लिंगायत समन्वय समितीचे महासचिव विजयकुमार हत्तुरे, ज्येष्ठ साहित्यिक व संशोधक डॉक्टर सूर्यकांत घुगरे, लिंगायत धर्म अभ्यासक डॉक्टर शशिकांत पट्टण, बसवतत्व अभ्यासक राजशेखर तंबाके, शरण साहित्यिक व संशोधक प्राध्यापक भीमराव पाटील, अखिल भारतीय लिंगायत समन्वय समितीचे राष्ट्रीय समन्वयक ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, डॉक्टर अमरनाथ सोलपुरे, किरीटेश्वर तरुण मंडळाचे अध्यक्ष अशोक कोळेकर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. दीपप्रज्वलन तसंच ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर आणि बसवेश्वर महाराजांच्या प्रतिमा पूजनानं लिंगायत धर्म विचार मंथन परिषदेला सुरुवात झाली. आयोजकांच्या वतीनं मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. दरम्यान आपल्या प्रास्ताविकात लिंगायत धर्म विचार मंथन परिषदेमागील भूमिका मांडताना अखिल भारतीय लिंगायत समन्वय समितीचे महासचिव विजयकुमार हत्तुरे यांनी स्वतंत्र लिंगायत धर्माच्या मागणीसाठीचे प्रयत्न, त्यातील वास्तवता, समाजासाठीची गरज याला व्यापकता आणण्याकरता स्वतंत्र लिंगायत धर्म विचारमंथन परिषदेचं आयोजन करण्यात आल्याचं म्हटलं.
आजचे लिंगायत धर्म विचार मंथन परिषदेचं उद्घाटन माननीय अरविंद अण्णा जत्ती यांच्या शुभ हस्ते व या कार्यक्रमाचे अध्यक्ष सिंधुताई काडादे या दोघांच्या शुभ हस्ते आजचा परिषदेची सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी राज्यभरातून सर्व साहित्यिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत व शहरातून, जिल्ह्यातून सर्व लिंगायत समाज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि आजचा हा कार्यक्रम सुरुवात झालेला आहे. या ठिकाणी विविध विषय समाजातील मंथनावर घेण्यात आलेला आहे. बसवेश्वरांचे वचन, सिद्धरामेश्वराचे वचन याचाही उपा उहापोह इथे होणार आहे आणि लिंगायत स्वतंत्र धर्म आहे याबद्दल समज गैरसमज आहेत यावर शशिकांत पट्टण हे आपले विचार मांडणार आहेत, कारण कायदेशीर आणि कायदेशीर आधार काय आहेत या ठिकाणी ते सांगणार आहेत. तसेच विविध वक्ते या ठिकाणी आलेले आहेत. आजचा हा परिषद सुरुवात झालेला आहे.
प्रास्ताविकानंतर उपस्थित सर्व मान्यवरांचा यथोचित असा सत्कार संयोजन समितीच्या वतीनं करण्यात आला. दरम्यान तीन सत्रांमधून स्वतंत्र लिंगायत धर्माविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. प्रथम सत्रात ज्येष्ठ साहित्यिक व संशोधक डॉक्टर सूर्यकांत घुगरे यांनी लिंगायत धर्म मान्यता व अल्पसंख्याक दर्जा, समज गैरसमज या विषयावर मार्गदर्शन केलं. डॉक्टर शशिकांत पट्टण यांनी लिंगायत धर्म मान्यता, अल्पसंख्याक दर्जा, गरज व फायदे याविषयी विचार मांडले. दुसऱ्या सत्रात लिंगायतांचं राष्ट्रनिर्मितीतील योगदान याविषयी राजशेखर तंबाके तर प्राध्यापक भीमराव पाटील यांनी शरण संस्कृती व वारकरी संप्रदाय याबद्दल मार्गदर्शन केलं. तर तिसऱ्या सत्रात डॉक्टर अमरनाथ सोलपुरे यांचं महात्मा बसवेश्वर शिवयोगी सिद्ध रामेश्वर एक अनुबंध यावर व्याख्यान झालं.
शिवयोगी हे आंदोलन कंटिन्यू केले आणि वीस शतकामध्ये अग्नी शिवयोगी मुरगुड महांतप्पा यांनी लिंगायत धर्माचं प्युरिफिकेशन चालू केले होते. परंतु आम्ही एकोणीसला वीस नाईन्टीन ट्वेंटी मध्ये हुबळीमध्ये एक अँटी ब्राह्मण मुवमेंट, ते सर सिद्धप्पा कंबळी शिक्षण मंत्री, लॉ मिनिस्टर होते महाराष्ट्रात, आणि हुबळीला अँटी ब्राह्मण मुवमेंट त्या कार्यक्रमाला रामस्वामी पेरियार तमिळनाडचं, शाहू महाराज कोल्हापूरचं, सिद्धारूढ अध्यक्ष अध्यक्ष होते त्या कार्यक्रमात.
फेविकॉलनं जोडलं जातं, लोखंड वेल्डिंगनं जोडलं जातं, कपडा धागा आणि दोऱ्यानं जोडला जातो. आणि समाज जोडायचा असेल आणि माणूस जोडायचा असेल तर विचाराची गरज आहे. समाज आणि माणसं जोडण्याचं काम बाराव्या शतकामध्ये बसवण्णांनी केलेलं आहे, वचनांच्या विचारानं केलेलं आहे, इष्टलिंगाच्या रूपाने केलेलं आहे, लिंगायत धर्माच्या रूपाने केलेलं आहे. म्हणून दक्षिण भारतामधला समाज जोडण्याचं काम लिंगायत समाजाच्या माध्यमातून बाराव्या शतकामध्ये बसवण्णांनी केलेलं आहे.
दुधनीमध्ये सातलिंगप्पा मेत्रे, अक्कलकोटचे आमदार व माजी मंत्री सिद्धरामप्पा मेत्रे, महादेवप्पा पाटील, मलगोंडा ह्या सगळ्यांनी अक्कलकोटच्या विकासामध्ये अक्कलकोटच्या विकासामध्ये खूप मोठं योगदान केलेलं आहे. याचबरोबर सोलापूरच्या विकासामध्ये अनेक बँकांनी सुद्धा आणि अनेक बँकांमध्ये सुद्धा लिंगायत समाजाचे संचालक त्यांनी अनेक प्रकारचे योगदान केलेले आहे. सिद्धेश्वर सहकारी bank, Mahesh urban cooperative bank, Akkalkot येथील स्वामी समर्थ बँक, बार्शी येथील दिलीप अर्बन कोऑपरेटिव्ह बँक. मी वेळेअभावी दोन मिनिटात सांगण्याचा प्रयत्न करतोय. याचबरोबर ट्रान्सपोर्ट बिझनेसमध्ये चाकोते घराण्याचं खूप मोठं नाव आहे.
या दरम्यान महापौर शोभा मनशेट्टी यांचा प्रथम नागरिक या नात्यानं यथोचित असा सन्मान संयोजन समितीच्या वतीनं करण्यात आला. लिंगायत धर्माचं योगदान हे व्यापक स्वरूपाचं असून समाज बांधवांचं कार्य हे कौतुकास्पद असल्याचे उद्गार महापौरांनी यावेळी काढले.
आज लिंगायत धर्म विचार मंथनसाठी आपला धर्माविषयी अतिशय महत्वाचा विचार या ठिकाणी होतोय की आता दादानी आपण काय आहे, काय आहोत थोडक्यात त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी आपल्याला समजून सांगितलं. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये लिंगायत समाजाच्या कुणाचं कुणाचं योगदान आहे हे सुद्धा सरांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आवर्जून या ठिकाणी सांगतोय, त्या जिल्ह्यामध्ये लिंगायत समाजाचे खूप मोठा योगदान आहे, खूप मोठा या जिल्ह्यासाठी काम पूर्वजांनी केलेलं आहे. तर आता मला असं वाटतं की मी पंचवीस वर्षांनी मला लिंगायत समाजाचा महापौर म्हणून मला मिळालेला आहे.
समारोपाच्या सत्रात विविध ठराव करताना धर्मगुरूंनी राजकारणात उतरू नये, यातून समाज बांधवांच्या भावना दुखावल्या जातील, धर्मगुरूंनी आपलं सर्वोच्च स्थान कायम राखावं असा महत्त्वपूर्ण ठराव करण्यात आला. सकलेश बाबुळगावकर, सिद्धाराम कटारे, बसवराज चाकाई, धोंडप्पा तोरणगी, सुहास उपासे, काशीनाथ झाडबुके, नागेश पडणुरे, सुचित्रा थळंगे, श्रीशैल प्याडशिंगे, खंडेराव कामशेट्टी आदींसह समाज बांधवांची उपस्थिती होती. प्राध्यापक आनंद कर्णे यांनी सूत्रसंचालन केलं तर आभार अखिल भारतीय लिंगायत समन्वय समितीचे महासचिव विजयकुमार हत्तुरे यांनी मानले.